एक जुलै सर्व आमच्या शेतकरी बांधवांना तसेच सर्व आमच्या डॉक्टर्सना मी आमच्या शारदा शिक्षण संकुलाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आमच्या विद्यालयामध्ये माननीय काकड साहेब यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलाने येऊन आमच्या विद्यार्थ्यांमध्ये न्यायदंड न्यायसंहिता याबाबत जनजागृती व्हावी. आजपासून केंद्र सरकारने जे कायदे सुरू केलेले आहेत त्या कायद्यासंदर्भातली विद्यार्थ्यांमध्ये, समाजामध्ये, जनतेमध्ये आणि शहरामध्ये जागृती व्हावी याकरता मोठ्या प्रमाणात रॅलीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आमच्या ज्युनियर कॉलेजचे तर आमच्या एन सी सीचे आमच्या ज्युनियर विभागाच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या आणि अतिशय मोठा चांगला प्रतिसाद या रॅलीसाठी मिळालेला आहे. आणि समाजाने सुद्धा आता न्यायदंड संहिताच याची जाणीव करून घ्यावी आणि त्या त्याच्यातून आपला भारत देश, आपला महाराष्ट्र प्रगतीकडे जाईल आणि कायदा व सुव्यवस्था निर्माण होईल अशी मला आशा वाटते. म्हणून मी आज आजपासून सुरू होणाऱ्या या न्यायदंड संहिताला हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शेतकरी दिनाच्या आणि डॉक्टर डेच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय कर्मवीर.
आज एक जुलै संबंध देशामध्ये केंद्र शासनाच्या वतीने नवीन कायदे, तीन कायदे अंमलात आणलेले आहेत. त्या कायद्यांची जनजागृती व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये त्या कायद्याविषयी माहिती होऊन विद्यार्थ्यांमार्फत समाजापर्यंत म्हणजे त्यांच्या घरापर्यंत आणि त्यांच्या परिसरापर्यंत हे हे कायदे काय आहेत, त्या त्याची अंमलबजावणी कशी प्रकारे होणार आहे यासाठी ही जनजागृती रॅली राहाता पोलीस स्टेशनचे माननीय कर्तव्यदक्ष अधिकारी काकडे साहेब काकड साहेब व शारदा संकुलाचे प्राचार्य आदरणीय तोरणे साहेब यांच्या मार्गदर्शनाने ही रॅली काढली होती. ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य आदरणीय बोरशे सर यांनी या संकुलातील जे ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आहे की जे आता सज्ञान होत आहेत, अठरा वर्ष पूर्ण होऊन ते या देशाचे नागरिक होत आहेत, त्यांना या ठिकाणी या कायद्यांची माहिती होऊन त्यांनी ही जनजागृती करावी या उद्देशाने ही रॅली आयोजित केली होती. ही रॅली काढत्या वेळी या परिसरातील आणि विद्यार्थ्यांमध्ये परिसरातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण दिसून आलेले आहे. धन्यवाद.
जे आपले जे पूर्वीचे जे I P C, C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता, तर त्या बदल्यामध्ये आता नॉन सेंट्रल गव्हर्नमेंटने दोन हजार तेवीसला B N S, B N N S आणि त्यानंतर भारतीय सात अधिनियम असे तिन्ही कायद्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केलेले आहेत. तर त्यामुळे आजपासून एक जुलै दोन हजार चोवीसपासून या कायद्यांची अंमलबजावणी झालेली आहे. त्यामध्ये शाळेतले विद्यार्थी, शिक्षक, जनतेमध्ये त्याची जनजागृती व्हावी त्याकरिता पोलिसांतर्फे पूर्ण संबंध देशामध्ये त्याची जनजागृती करण्याचा आदेश झालेले आहेत. त्याप्रमाणे लोक, जनतेला, विद्यार्थ्यांना, सर्वांना नवीन कायदा काय आहे, कुठल्या कलमाने काय, कशा प्रकारे त्याची कारवाई केली जाते याबाबत एक आज शारदा विद्यालयाच्या मुख्याध्यापक, पदाधिकारी वगैरे शिक्षकांच्या मार्फतीने मुलांसह राहाता शहरामध्ये एक रॅलीचं, जनजागृतीचं, नवीन कायद्याच्या अंमलबजावणीबाबत एक रॅली काढण्यात आली होती आणि ती चांगल्या प्रकारे शाळेने सहकार्य केलं, विद्यार्थ्यांनी केलं, शिक्षक लोकांनी केलं. त्यावेळे त्या त्याकरिता मी पोलीस दलातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. Thank you.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एक्कावन्न एक्कावन्न.